Key to become a successful engineer. आज आपल्याला आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जर काम करायचं असेल तर आपल्याला यासारखी शिदोरी आपल्यासोबत ठेवावी लागेल. 21वं शतक आहे, हे उत्क्रांतीचं शतक आहे, एआयचा जमाना आलेला आहे. आज आपलं कुठलंही क्षेत्र असेल, निश्चितच आपण ते साध्य करू शकतो. मला आपल्या सर्वांचे आभार मानायचे की आपल्या संपूर्ण महाविद्यालयातून आपण लिमिटेड लोक या ठिकाणी आलात. तो विचार आपल्या डोक्यामध्ये काहीतरी इनोव्हेशन करण्याचा आहे. आजच्या या 21व्या शतकामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला काहीतरी साध्य, आपल्या सर्वांचे देखील आभार मानायचे. मित्रांनो, 2019 साली मी अजितदादा पवार पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. आज जर आम्ही आमचा इतिहास बघू शकतो किंवा जे काही आम्ही आज काम करतोय ते बघू शकतो, तर त्याची सुरुवात या कॉलेजमधून झाली. या कॉलेजचा पूर्णपणे कायापालट झालेला. आज मला सांगणं जाणीवपूर्वक गरजेचं वाटतं की ज्यावेळेस मी या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं त्यावेळेस या कॉलेजचं अंडर कन्स्ट्रक्शन चालू होतं आणि या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर सक्सेसफुली आम्हाला सर्व टीचर्सनी, आदरणीय बोधक मॅम यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. मित्रांनो, मी माझ्या आयुष्यामध्ये जवळपास 200 कॉम्पिटिशन्स केलेले आहेत. ड्युरिंग इंजिनिअरिंग डेज वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धा असेल, वेगवेगळी इलोक्युशन कॉम्पिटिशन्स असेल. आपल्या या अजितदादा पवार पॉलिटेक्निक कॉलेज मॅमचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये माझ्या काही ट्रॉफीज आजही आहेत. मित्रांनो, आपण कॉलेज लाईफमध्ये खऱ्या अर्थानं एक्स्ट्रा कॅरिक्युलर ऍक्टिव्हिटीमध्ये काम करणं अतिशय गरजेचं आहे. या गोष्टीमुळे काय होतं तर आपल्यामध्ये निश्चितच एक कॉन्फिडन्स येतो आणि या कॉन्फिडन्सच्या माध्यमातून आपण निश्चितच कॉम्पिटिशन बीट करू शकतो. आणि म्हणून कुठल्याही क्षेत्रात आपल्याला नॉलेज आहे त्या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं आपण आपलं ज्ञान वाढवून वेगवेगळ्या कॉम्पिटिशन त्या क्षेत्रामध्ये करणं गरजेचं आहे आणि आपला कॉन्फिडन्स बूस्ट करणं गरजेचं आहे. 2019ला ज्यावेळेस मित्रांनो मी या कॉलेजमध्ये शिकत होतो, जाणीवपूर्वक मला आपल्या सर्वांना सांगायचं मित्रांनो की आज तुमचा जो हा शिकण्याचा काळ आहे याच काळामध्ये आपण सर्वांनी आपलं ध्येय निश्चित करणं गरजेचं आहे. या कॉलेजमध्ये शिकत असताना आम्ही पूर्ण क्लिअर होतो की मला गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर व्हायचं हे माझं ध्येय होतं. आणि म्हणून कॉलेजमध्ये पासआउट झाल्यानंतर मी ज्यावेळेस अमृतवाहिनी कॉलेजला ऍडमिशन घेतलं त्याच या कॉलेजच्या पासिंग सर्टिफिकेटवरती मी माझं पीडब्ल्यूडीचं 1.5 CRचं रजिस्ट्रेशन केलं आणि या रजिस्ट्रेशन नंतर मी माझे प्रोजेक्ट्स घ्यायला चालू केले. मी अमृतवाहिनीचा स्टुडंट होतो. इथे अमृतवाहिनीचे स्टुडंट बसलेले आहे मित्रांनो. खूप स्ट्रिक्ट कॉलेज, जसं की इथं पण स्ट्रिक्ट होतं, पण या स्ट्रिक्ट कॉलेजमध्ये असून सुद्धा मी प्रॅक्टिकल सेशन बंक करून वेगवेगळ्या साईट घेण्याचं काम केलं आणि त्या साईटच्या माध्यमातून माझ्या सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये काम करण्याचं काम केलं. मला आपल्या सर्वांना हेच सांगायचं आहे की आपल्याला जर आपल्या क्षेत्रामध्ये जॉब करायचा असेल, आपल्याला नोकरी करायची असेल, आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची असेल तर आपल्याला हा सुवर्ण काळ आहे. या काळामध्ये आपण ठरवून घेणं गरजेचं आहे की आपल्याला कुठल्या दिशेने जायचं आहे.
आज आपण युवा या शब्दाचा जर विरुद्ध शब्द वाचला तर तो शब्द होतो वायू. अगदी त्याच प्रकारे वायुवेगात काम करण्याची क्षमता आपल्याकडे आहे, पण आपल्याकडे डायरेक्शन असणं गरजेचं का आहे आणि आपलं कॉलेज आपल्याला जे डायरेक्शन देण्याचं काम करतंय त्याचा पुरेपूर आपण वापर करणं गरजेचं आहे. या कॉलेजनं मला ज्यावेळेस मी आपल्यासारख्या या कॉम्पिटिशन करायला जायचो त्यावेळेस ट्रॅव्हलिंग अलाउन्स सहित मला खर्च देण्याचं काम केलेलं होतं मित्रांनो. आणि म्हणून आमच्यामध्ये वेगवेगळा कॉन्फिडन्स बूस्ट झाला आणि त्यामुळे आज एका विचारमंचावरती उभं राहून आम्ही बोलतोय. या कॉलेजमध्ये शिकत असताना आम्हाला सरांनी जे सहकार्य केलं किंवा कधी जे बोलले असतील त्या गोष्टीचा आम्ही मनाला तेव्हाही लावून घेतलं नव्हतं आणि आजही लावून घेत नाही, कारण आम्हाला माहीत होतं की खऱ्या अर्थानं हे आमच्या भल्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना आज काय करायचंय तर आपल्या सर्वांना आपल्या समोरची ध्येय लक्षात ठेवून त्याकडे वाटचाल करणं गरजेचं आहे. मित्रांनो, असं म्हणतात की मोडून पडला संसार सारा पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त एकदा लढ म्हणा. अगदी त्याच प्रकारे आपलं कॉलेज हे आपल्या पाठीवरती कायम हात ठेवून उभा आहे. आणि आपल्याकडे मुळात मित्रांनो वेळ सुद्धा कमी आहे. या वेळेमध्ये आपण जर आपले ध्येय निश्चित केले तर निश्चितच आपण येणाऱ्या काळात सक्सेसफुल होऊ शकतो. डिसिजन डिसाइड्स डेस्टिनी असं म्हणतात. तुमचे जे निर्णय असतात ते तुमचं भविष्य ठरवतात, म्हणून तुमचे डिसिजन तुम्ही आता ठरवणं गरजेचं आहे, त्यावरती मार्गक्रमण करणं गरजेचं आहे. एक खूप छान शेर होता की वक्त कम है यारो जोर से दम लगा दो, कुछ को मैं जगाता हूँ कुछ को तुम जगा दो. आपल्या कॉलेजनं खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आम्हाला बोलावलं. मित्रांनो, या कॉलेजमध्ये खऱ्या अर्थानं आमच्या जीवनाची सुरुवात झाली. आज इथून डिप्लोमा कंप्लीट केल्यानंतर मी डिग्री कंप्लीट केली अमृतवाहिनी कॉलेजमध्ये, त्यानंतर मी MA in construction management केलं आणि आता करंटली मी लॉ करतोय. माझं लॉचा फर्स्ट इयरचा 70%चा निकाल आलेला आहे. मला सांगायला आपल्या सर्वांना आनंद वाटेल की मित्रांनो, शेवटपर्यंत आपण शिकत राहणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो प्याला तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. अगदी त्याच प्रकारे त्यांचं दुसरं स्टेटमेंट असं होतं की एका माणसानं 100 पावलं चालणं, एका माणसानं 100 पावलं चालणं म्हणजे विकास नाही, तर 100 माणसांनी एकत्र येऊन एक एक पाऊल चालणं हा कुठंतरी विकास आहे. आणि अगदी त्याच प्रकारे आपण सर्वजण येणाऱ्या काळात काम कराल अशी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला बोलावलं, माझा जो मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या विचारपीठाची रजा घेताना फक्त एवढंच म्हणेल, हे नवे सामर्थ्य माझे, ही नव्हे माझी लढाई, मान मिळावा सकल जनांचा, ही नव्हे माझी नवलाई, सिव्हिल इंजिनियर हे माझं छंद आणि हीच साधना, सत्य सुंदर मांगल्याची नित्य हो आराधना. मनपूर्वक धन्यवाद.
Thank you so much. मी प्राचार्य सुनील साळवे सर यांना विनंती.